हां, या इकडे माझ्याकडे चालत या इकडे.
चालेल मी.
उभे राहा. आली तेव्हा कशी होते चालतच?
थकवा आला होता पूर्ण पायांना, चालताच येत नव्हतं.
हां, चालता येत नव्हतं. आता चालता येतंय का?
बसून गेलं. हो. आता पायरी उतरायचं पण नव्हतं मला जायचं.
हां. किती दिवसापासून चालता येत नव्हतं?
चालताच येत नाही मला, एक महिना होऊन गेला.
हां, किती डॉक्टर झाले?
2-3 डॉक्टरकडे गेले.
हां, काही फरक नाही पडला का?
गोळ्या खायच्या.
हां. आता किती मिनिटात फरक पडला?
फरक नाही. आता चालते मी.
5 एक मिनिटात, 5-10 मिनिटात फरक पडला का नाही?
हो. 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 5-10 मिनिटात चालायला लागले मी.
हां. <laughs> मग तेच आधी आले असते इकडे तिकडे फिरण्यापेक्षा. तुमचं डॉक्टरने काय सांगितलं होतं?
बोलत होते नस दबलेली आहे.
नस दाबेल सांगितलं होतं का आधी सर?
इंजेक्शन, हा ॲडमिट होऊन जा.
हां का?
आज ॲडमिट व्हायचं होतं.
हां का? आता काही गरज वाटते का ॲडमिट व्हायची?
नाही. नाही.
साक्षात ते देव माणूस आहे, देव माणूस.
हा ना.
हं.
पण.